नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवक आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 28 तारखेला म्हणजे आज 28 तारखेला सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, पालघर, नाशिक या भागामध्येच फक्त पाऊस पडणार आहे आणि संभाजीनगर तसेच बीडचा काय भाग, नांदेड या ठिकाणी थोडाफार पावसाचा शिडकावा येण्याचा अंदाज आहे आणि इतर ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहणार आहे. परंतु पाऊस येण्यास काही एवढं अनुकूल परिस्थिती नाही, परंतु स्थानिक स्वरूपाचा एखाद्या वेळेस पाऊस होण्याचा अंदाज आहे. 28 तारखेला जळगाव तसेच अकोला या भागामध्ये पाऊस पडणार आहे नॉर्मल स्वरूपाचा, ते चांगला सर्वसाधारण पाऊस पडण्याचा अंदाज आहे. खंडवा, जळगाव, नंदुरबारचा काय भाग तसेच संभाजीनगर, जालना, पैठण या भागामध्ये थोडाफार प्रमाणात 28 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इकडे पाहिलं असता इकडं नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागात पावसाचा चांगला जोर राहणार आहे आणि इतर ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसा येण्याची एकदम कमी शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, पण स्थानिक वातावरणात एखाद्या वेळेस पाऊस पडू शकतो काही ठिकाणी. तरी असेच आपल्या चॅनलला रोजचे रोज नवीन ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि व्हिडिओ वाटला व्हिडिओ आपला फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.